लोकसभा निवडणुकीचा प्रचार सध्या शिगेला पोहोचला असून कमी वेळेत लाखो मतदारांपर्यंत पोहोचण्याचं मोठं आव्हान उमेदवारांसमोर आहे. त्यासाठी विविध शक्कल लढवून नागरिकांपर्यंत उमेदवार पोहोचत आहेत. त्यातच आता भिवंडी लोकसभेचे उमेदवार कपिल पाटील यांच्या प्रचाराला त्यांची सून म्हणजे सिद्धेश पाटील यांच्या पत्नी मोनिका पाटील या आता रिंगणात उतरलेल्या दिसून येत आहेत. मोनिका पाटील या विविध सामाजिक कार्यामध्ये नेहमीच सहभागी होताना दिसून येतात. लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर त्यांनी नुकतीच बदलापूर शहराला भेट दिली. या दरम्यान बदलापूर पूर्व आणि पश्चिम परिसरातील अनेक प्रभागांना त्यांनी भेटीगाठी दिल्या. बदलापूर शहरातील प्रभाग क्रमांक 43 आणि 28 मध्येही माजी नगरसेविका हर्षदा रमेश सोळसे यांच्या माध्यमातून सुद्धा साईप्रसाद हॉल येथे सभेचं आयोजन करण्यात आलं होतं. यावेळेस महायुतीतील अनेक महिलांची उपस्थिती होती. या सभेमध्ये कशा प्रकारे प्रचार करायचा आणि जास्तीत जास्त मतं मिळवून देण्यासाठी असलेली रणनीती यासाठी महत्त्वपूर्ण मार्गदर्शन त्यांनी महिला पदाधिकाऱ्यांना केला. यावेळी आलेल्या महिला पदाधिकाऱ्यांसमवेत त्यांनी विविध विषयांवर चर्चा केली. तसेच केंद्रीय मंत्री तथा स्थानिक खासदार कपिल पाटील यांना पुन्हा एकदा खासदार व पंतप्रधान नरेंद्र मोदी यांना पुन्हा एकदा पंतप्रधान बनविण्यासाठी महिलांना सर्व ताकदीने लढण्याचा सल्ला देखील त्यांनी दिलाय. काय म्हणाले आहेत मोनिका पाटील, पाहूयात.
आगामी लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर आपण पाहतोय भिवंडी लोकसभा मतदारसंघामध्ये महायुतीचा प्रचार जो आहे तो मोठ्या जोरात सुरू आहे आणि आता तर आपल्याला पाहायला मिळतंय की पाटलांच्या सुनबाई आता प्रचारासाठी उतरलेल्या आहेत आणि अनेक महिलांच्या भेटीगाठी या ठिकाणी सुरू आहेत. आज बदलापूर शहरामध्ये अनेक ठिकाणी अनेक प्रभागांमध्ये या ठिकाणी सभा पार पडल्या आहेत, महिलांना मार्गदर्शन केलं गेलं. आपण मोनिकाताईंशी संवाद साधणार आहोत. काय सांगाल, कसा प्रतिसाद मिळतोय?
अत्यंत खूप छान प्रतिसाद मिळतोय बदलापूरमधून आणि बदलापूरच्या लोकांना जाणीव आहे साहेबांनी जे त्यांच्यासाठी केलेलं आहे गेल्या 10 वर्षात आणि जे मोदीजींनी महिलांसाठी ह्या जनतेसाठी जे केलेलं आहे त्याचीही जाणीव या जनतेला आहे. त्यामुळे जनतेला सांगायची गरज पडत नाही की आज त्यांना कोणाला मतदान केलं पाहिजे.
बरोबर.
आणि जो प्रतिसाद मी आज सकाळपासून बघितलाय बदलापूरमध्ये, त्यातनं तर मला वाटतं की आपकी बार 400 पार.
400 पार.
अर्थात काय मोदी सरकार.
फिर से एक बार मोदी सरकार.
अर्थात काय सांगाल, कसा प्रतिसाद होता सगळ्या?
प्रतिसाद तर खूप छानच आहे. ताईंचं पण कार्य खूप छान चालू आहे. आज त्या वेळात वेळ काढून, म्हणजे त्या आता म्हणतायत की मला एवढं राजकारणातलं त्यातला काही अनुभव नाही, पण तरी पण खूप छान त्यांचं कार्य चालू आहे की आपल्या सासऱ्यांसाठी इतकं चांगलं काम ते करतायत. प्रत्येक ठिकाणी वॉर्डांमध्ये महिलांच्या भेटीगाठी त्या घेतायत, महिलांना मार्गदर्शन करतायत की येत्या 20 तारखेला आपल्याला कसं जास्तीत जास्त मतदान आपल्याला करता येईल, साहेबांना कसा जास्तीत जास्त लीड मिळवून देता येईल, यासाठी आपल्याला आता प्रयत्न करायचे आहेत.
तुमच्या प्रभागातून
आमच्या प्रभागातूनही खूप छान काम चालू आहे. वॉर्ड नंबर 43 आणि 28 दोन्ही वॉर्डांमध्ये आमचं खूप छान कार्य चालू आहे आणि साहेबांनी जी आतापर्यंत मदत केलेली आहे, कामं केलेली आहेत, त्या विकासाची पोचपावती तर सगळ्यांकडे आहेत, सगळ्यांनी बघितलेलं आहे. त्यामुळे 100% मतदान होणार एवढी मी ग्वाही देते.
अर्थात तर आपण पाहतोय 20 मेला या ठिकाणी मतदान होणार आहे, 4 जूनला निकाल लागणार आहे. त्यामुळे बघणं महत्वाचं ठरणार आहे की या लोकसभा मतदारसंघामध्ये कोण बाजी मारतं. व्हिडिओ जर्नलिस्ट साहिल काळेसह श्रद्धा ठोंबरे, आपले बदलापूर.